नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, मी आत्ता आलेले आहे माझ्या कोकणातल्या गावी. अ, गणपती बाप्पासाठी आले मी. ॲक्च्युली आज दुसरा दिवस आहे, कारण प्रचंड गर्दी आहे ना सध्या कोकणात येण्यासाठी. ट्रेनचं पण तिकीट मिळत नाही, गाड्या पण फुल. आणि त्याच्यातून मी पाहिलं की नशीब मी आले नाही सहा तारीखला, कारण लोक म्हणतात की वीस वीस तास लोक बसमध्ये अडकून पडले होते. यावर्षी आम्ही आमच्या फार्म हाऊसवर पण बाप्पा आणलेला आहे, कारण मध्येच श्री गणेश पूजन पण केलं होतं.
गणपती बाप्पाची प्लेस चेंज केली.
नाही, प्लेस नाही चेंज केली, घरचा पण बाप्पा आहे आणि इथे सुद्धा बाप्पा आहे.
म्हणजे तिथे आहे.
आणि तुम्ही पाहू शकता श्रेया, <laughs> से हाय श्रेया.
हाय.
तर श्रेया सुद्धा आलेली आहे गणपती बाप्पासाठी मुंबईहून. हां, आणि आता काय झालंय माहिती आहे का, ह्या बघा, या
साडे दहाला.
आणि ट्रेन पण अर्धा तास लेट आली.
दोघी सुद्धा आहेत ना, या दोघी सुद्धा आहेत ना आता आमच्या बरोबर थांबल्यात गावखडी गावी. आणि यांची मम्मा गेली आहे इथून. यांचं गाव आहे कशेळी गाव, इथून आ हां आठ किलोमीटर अंतरावर आहे.
अर्धा तास, एक अर्धा एक तास आहे.
आणि तिथे गेली यांची मम्मी आणि पप्पा, आणि ह्या दोघी जण इथेच राहिल्यात.
मी भांडली.
डांबरट आहेत त्या, भांडल्यात. <laughs> कारण त्यांना इथे ना, मी पण येणार होते ना आज, कारण त्या काल आल्या या. आज तारीख आहे आठ आणि या काल आल्या. काल बाप्पाचा पहिला दिवस होता ना, आणि या काल आल्या. <laughs> आणि मी आज येणार म्हणून वाट बघत होत्या. आणि शुभमला तर झोप पण नाही लागली, झोपच नाही लागली शुभमला, कारण मी येणार ना म्हणून.
म्हणून मी आणि मला भावशव्याचे म्हणून मी बसका पण मारला.
शुभम
आणि
अभ्यासाला बसलाय, थांबा बघूया आपण आतमध्ये.
आता
हा बघा शुभम अभ्यास करतोय. शुभम, कसा काय सुधारलास, अभ्यास करायला लागलास तो?
होमवर्क आहे.
अभ्यास कसा काय करायला लागलास? होमवर्क आहे?
मम्मीला सांगितलं, बोललो की मम्मी उर्वी दीदीची उर्वीची हेल्प घे आणि कर अभ्यास.
हा हो काय?
पण आता गरजच नाही
काय गरज नाही कसली?
त्या उर्वीची, कारण की इकडे सगळं
का रे? जरा वर बघ ना, वर बघ ना. हा, ही कंपास आणलेली शुभमला, कंपास बॉक्स.
नवीन लाईट पण भेटते.
हम्म, लाईट पेटते. दाखव दाखव जरा, दाखव. मी ऍक्च्युली दाखवली होती, दाखव ना. हा, हातात घेऊन दाखव ना.
तुला आवडली?
तुला आवडली?
हे बघा, हे असं केक पण बनतो.
हम्म, तर आता आपण आपला बाप्पा पाहूया आमचा.
आमचा गाव.
बाप्पाची छोटीशीच मूर्ती आहे.
बाप्पाची स्थापना झाल्यामुळे घराला घरपण आलं यावर्षी. धूप अगरबत्तीच्या सुगंधाने संपूर्ण घर प्रसन्नमय होऊन गेलं. बाप्पासाठी केलेली दिव्यांची आरास आज शोभून दिसत होती.
पूर्वी पूर्वी मग तू कशेळीला कधी जाणार?
हा, कधीच नाही.
हा अगं कशेळी पप्पांचं गाव आहे, हे मम्मीचं गाव आहे. पूर्वीला मम्मीच्या गावी आवडतं.
मला कंटाळा आले कशेळीला जायला.
कुठे? कशेळीला जायला कंटाळा आला?
अगर मी कशेळीला जास्त गेली तर एस टी मध्ये उलटी करेन, मला बरं नाहीये.
हा हा बघा. <laughs> हे ती बघ काय रिझन देते बघ, बरं नाही म्हणते मला.
रिझन रेडी आहे, रिझन रेडी आहे.
हा
ए आता तू एवढी माती जेवण.
ही बघा अश्विनी काय करतेय, जेवण बनवते. अश्विनी आजचा बेत काय आहे?
आज डाळ भात भाजी, भेंड्याची भाजी.
डाळ भात भाजी. हे आलं कशाला आणलेलं एवढं? आलं कशाला?
आलं का? काय नाही आणलं. भाजी सगळं भाजी कुठची?
हम्म डाळ भात भाजी आणि गोड काय? गोड काय देवाला बाप्पाला? मोदक बनवूया.
आज आज हं? पहिल्या दिवशी मोदक ना.
काय बनवणार? मांस काय बनवणार आहे?
लाडू. आज तो हे दूध दूध आणि भेंड्याचा नैवेद्य ठेवला बघा तिथे.
ठेवलं नैवेद्य? बघूया बघूया, आपण पाहिलंच नाही.
हे बघ
दूध आणि भेंड्याचा नैवेद्य.
आज काय?
हा अच्छा, ऋषी पंचमीचा दूध आणि भेंडी त्याचा नैवेद्य दाखवलाय. ओके. आई काय करते?
दुर्वा
दुर्वा. आता दुर्वाच्या हे एकवीस हे करणार, दुर्व्याच्या ते काढून त्याच्या जुड्या करणार. किती?
हा जुलै एकवीस.
एकवीस.
एकवीस म्हणजे ट्वेंटी वन
हा बाप्पाला दाखवण्यासाठी एकवीस मे एकवीस म्हणजे ट्वेंटी वन.
ट्वेंटी वन आम्हाला आजपर्यंत बस ट्वेंटी पर्यंत शिकवले.
ये आता मामा आमचा आलेला आहे
बघा मामा तिकडे गेलेला.
आणि इथे पण पाहू शकता किती क्लीन आहे, पूर्ण सगळं क्लीन झाले, क्लीन क्लीन, पूर्ण बाग क्लीन झाली आहे.
हो ए बघा, मावशी आम्ही आणलेली झाड.
हां हां सर्व क्लीन झाले, क्लीन,
एक ए दीदी तुझं झाड पडलं, निघालं को.
पूर्ण बाग क्लीन झाले, कुठेच काय कचरा नाही दिसत,
तू
सगळीकडे क्लीन एकदम.
एक निघाली.
फिरायला मिळायला पाहिजे ना. पण मी ते लावलेलं.
मामा आज आलाय, काल आलाय मामा हर्षद.
ओय आतू बंद.
आपण नवीन लावलेली झाडं बघूया. झाडं लावली ती, हे ते झाडं लावलंय ना सोनचाफ्याचं, बघूया जगलंय काय.
हा मी हो मी लावली. हे बघ, मावशी
हे काय ते असंच आहे, ते रानटी आहे काय पण नको हो, हे ते रानटी आहे, हे जिपरी.
म्हणूनच मी लावलं. इथं
ते बघ सोनचाफ्याचं लावलेलं बघूया ना जगलंय काय.
दोन सापाचं म्हणजे
सोनचाफा
कुठे आहे? कधी लावलं?
ए वाव. आणि तो कोण सोनेरी पानचा
आणि हा बघ सोनचाफा, सोनचाफा त्याला बघ कुठे कुठे कळे आहेत.
हा बघ सोनारी झालं.
आली फुलं, फुलं फुलली होती.
ही बघ, ही बघ, इथे कळी आहे ना ही.
हम्म.
हा बघ सोन्याचं पान.
अरे सोनचाफा म्हणजे सोन्याचं पान
हा बघ.
सोनचाफा म्हणजे गोल्डन असं फ्लॉवर त्याला.
नाही, अ, चाफा म्हणजे चमेली.
पावसामध्ये क- सगळं वेगळंच दिसतं नाही इकडे. इकडे आहे ना पूर्ण तो अ, हे असतो वॉटरफॉल छोटासा तिकडून.
हे होतं ना जरा
आता पाणी फक्त इथे साचलंय, इथे इथलं पाणी सुकलं.
तर आता होईल. हे बघ, इथे पाणी आहे.
हो, पाणी आहे.
आणि पण हे फक्त पावसामध्ये असतं ना पाणी.
हम्म, पावसामध्येच असतं. आता पूर्ण पूर्ण पाणी भरलंय बघ कसं ते.
आणि असं ते कमळासारखंच वाटतं तो सीनरी सिनारिओ.
हम्म हम्म.
हे मावशी,
सगळीकडे बघ ग्रीनरी ग्रीनरी आहे.
ग्रीनरी ना, जिथे बघावं तिथे ग्रीनरी. आणि आपण उन्हाळ्यात
एव्हरीवेअर ग्रीनरी. इकडून पाणी येतं बघ ना, सग पूर्ण ग्रीन ग्रीन आहे सगळीकडे.
हो, रानटी फुलं ना.
हा, ते रानटी फुले आहेत. त्याला काहीतरी नाव आहे, नाव नाही माहिती मला या फुलांचं.
कुठची कुठची?
अगं ती रानामध्ये पण अशी फुलं सुंदर असतात ना रानटी, आणि ती पण छान असतात.
अरे माहिती आम्ही हा
त्यांना आपण रोजच्या ह्याच्यामध्ये वापरत नाहीत ती, पण ती दिसायला इतकी सुंदर सुबक दिसतात ना, मस्त.
पण मावशी, हा ए मावशी, आपण अशी रानटी फुलं अशी कुठे उग- कारण ती आहेत ना दिसायला एक नंबर असतात.
हो,
मला ना ती उगवायची, ती रानटी असली तर काय आलं.
रानटी जी असतात ना ती ऑटोमॅटिक उगवतात, त्यांना लावायला नाही लागत.
तुला पाहिजे
आता अजून आपल्याला दिसतील. चला पुढे जाऊया आपण, तिथे बाहेर जाऊया,
आणि माहिती आम्ही ना असंच एक कुठेतरी अ,
दीदी, तुला पाहिजे असेल ना
बाहेर जाऊया आपण बाहेर.
गणपतीचा जात होतो ग,
तर आमच्या शाळेचे आहे ना मेन दोन
हम्म
ते पर्पल कलरच्या फुलांचा ना पूर्ण पॅच होते, खूप सारे मोठे मोठे डळे होते.
ग्राउंड आहेत. फर्स्ट फर्स्ट ए ऐक ना, मोठे मोठे
हम्म
हा, ए, चुप रे.
डबेवाली, तुला जर पाहिजे असतील ना तर आमच्या ग्राउंड मध्ये घोडे आहेत, घोडे.
हम्म. कुठे आहेत घोडे?
हो.
हा, ते पावसाळ्यात असे प्राणी दिसतात.
घोडे घोडे.
आणि हा बघ ना स्नेल, त्याचं शेल बघ किती ट्रान्सपरंट स्नेल बघ ना त्याचं.
किती बाई, हे पावसाळ्यातले प्राणी आहेत ते.
हा बघ, अजून एक आहे मावशी, स्नेल.
मम्मा, मावशी बघ, बापरे.
चिकटू नका त्याला,
आ
ते कानात जातात.
कानात नाही जात ते, पावसाळ्यातच दिसतात ते.
हा बघ.
हा, ते स्नेल आहे आणि घोडे.
तिथे
हा, तुला फुलं बघायची आहेत ना रानटी?
मी मामाची चप्पल घालते आहे.
दे इकडे.
ये, पावसाळ्यामधलं आपण हे बघूया. पावसाळ्यात प्राणी असे दिसतात वेगळे वेगवेगळे. बघितलेस ना, स्नेल दिसली आणि ते घोडे. म्हणजे गावाला कसे का मुंबईला असे आपल्याला काळ्या रंगाचे दिसतात, इथे ते वेगळे असतात.
ते ट्रान्सपरंट होते म्हणून मी तुला दाखवते.
हां हां. फुलपाखरू छान किती दिसते, फुलपाखरू. हे बघ, ए लहानपणी आहे ना, लहानपणी मी मी लहान असताना ही पिवळी फुलपाखरं आहे ना, यांना पकडायला मी जायचे.
मावशी
आणि काय व्हायचं, मी त्यांना पकडायला ना गेले ना की त्यांचा रंग लागायचा.
हा एकटी आहे.
हे फ्लॉवर बघ किती सुंदर दिसतं बघ,
हम्म.
है ना.
हम्म, पण हे ते
आणि हे बघ, हे लाजरी आहे, लाजरी
हो वा.
बघ ना, घे हात लाव ना,
हं?
<laughs> हे माहिती आहेत मला, हे लहानपणापासून.
मिटले ना. उर्वी तू आता बघितलं ना हे, कारण उर्वी कधी पावसाळ्यात येत नाही ना गणपतीमध्ये जास्त करून.
मला तरी मी ग- मोठ्या होतो
ते बघ, ते बघ, बघ मिटव ना त्यांना, बघ ना कसं मिटते बघ.
हे बघ, हे पण हे पण रानटी आहे ना, हे बघ अशी हवे मस्त वाटतात.
हम्म हम्म हे बघ, हे बघ, हे बघ कशी मिटली.
हं?
चला, हे बघ टाकळा, बघ टाकळा. हा टाकळा आता आहे ना, आता खाऊ शकत नाही, तर तो जून झाला. त्या टाकळ्याला पण फुलं बघ कशी लागली आहेत ती.
अच्छा.
ही विहीर आहे, विहिरीला पण आजूबाजूला येतात ती.
हो.
बापरे, एवढं पाणी भरलं.
कुठे?
हे काय विहीर
हे काहीच नाही अगं श्रेया, हे काहीच नाही, काटोकाट भरते विहीर पूर्ण.
येतो ना आम्ही, तर मग तेव्हा तेव्हा एकदम कमाला असतं पाणी.
हा, तुम्ही समर मध्ये येताय म्हणून तुम्हाला माहित नाही. हा
हे बघ पिवळा कलर.
हम्म बघ कसं वेगळं दिसतं ना. हे कसं रान वाढलंय बघ. हे असं आहे ना समर मध्ये नसतं, असतं काय? आता हे टाकळा आहे ना पूर्ण बघ, तो टाकळा आता ही भाजी खाऊ शकत नाही, जून झाली. कोळी कोळी असते ना भाजी, तेव्हा खातात. तू विचार कर, मुंबईला या टाकळ्याला किती किंमत असते आणि इथे कोणीच नाही विचारत. टाकळा असा बघ जून होऊन गेला तो. हे बाई, बाई ही फुलं बघ,
ही
ही बाई पण रानटी आहेत.
ही रानटी ही ही आपल्या इथे आमच्या इथे उगवतात ही फुलं.
हा, मग ती रानटी आहे ती.
टाकल्याला मारा जिकडे दिसेल तिकडे टाकल्याला
ही काय, ही काय, ही जून झाले नाही का, सगळी फुलं आली टाकळ्याला.
टाकल्याला मारून टाका, टाकल्याला मारून.
अरे जून म्हणजे आता ते खाऊ शकत नाही, कोळी होती ना एकदम, त्यात पिकले पिकले.
करूया.
उर्वी ये, उर्वी ये. आता इथे सर्वांना रान आहे, इथे कोणी शेती नाही लावत. मुलांनो या मुलांनो, ही बघ इथे, इथे पण इथे ब्लू आहेत बघ फुलं ही.
हा ग, पर्पल आहेत.
हम्म पर्पल आहेत. हम्म छान दिसतात ना.
समुद्रावर ए, आपण समुद्र बीच वर जायचं.
बीचवर.
समुद्र पण आहे जवळ.
बघ तू कधी रेनी सीझन मध्ये, ही बघ किती सुंदर फुलं. या फुलांचं काय नाव मला माहित नाही. सी हे बघ,
ती वाव, ती बेलासारखी वाटतात ना, बेल सारखी.
आणि त्याच्यावर फुल, आणि त्याच्यावर फुलपाखरं बघ ना.
ए नको नको,
लांब आहे, लांब आहे, लांब आहे, लांब लांब ना गे, लांब ना गे.
ए तू थांब रे, मला सगळं कळतं.
का रे?
किती हलतात, सुंदर वाटतं ना. ही लाजरीला आली आहेत, ही लाजरी, लाजरीची फुलं.
लाजरीला पण फुलं येतात.
हा, लाजरीला पण फुलं येतात.
कुठे आहेत फुलं?
हे लाजरीचं फुल आहे.
I can't see. हे बघ, हे बघ.
चल हे बघ, हे सर्व ना बुशेस आहेत. हा, रानटी रानटी.
आम्ही रात्रीच्या इकडे गेलेलो.
आणि हे सर्व इथे ना खारं पाणी लागलेलं आहे, त्यामुळे इथे कोणी शेती नाही करत. समुद्राचं पाणी ना इकडे येतंय बघ.
समुद्राचं पाणी.
फुल फुलवून दाखव, मोठं घे. आणि इथे कॅमेऱ्यामध्ये दाखवलं व्यवस्थित.
हां हां, फुल फुल.
ओ वाव.
हम्म, हे सगळं शुभमला मी शिकवलंय.
हा, खाली जाऊया.
तू मला सांग, तू समर वॅकेशन मध्ये येतेस, आता सगळं कसं वाटतंय तुला एकदम?
इलेव्हन.
हिरवगार.
हा, समर मध्ये येतेस तेव्हा वेगळं असतं ना?
समर मध्ये सगळं सुकलेलं असतं. इथे सगळीकडे अशी पानं असतात.
हा, म्हणजे हे जे सा रान आहे ना, हे सगळं सुकलेलं असतं समर मध्ये.
हे पान रान नसतं तिथे, सगळी सुकेल सुकलेली पानं असतात.
हा, पण आता तसं कोकण तर सगळीकडे हिरवागारच असतं, पण पावसामध्ये अजून हिरवागार, म्हणजे रान सुद्धा येतं ना, ऑटोमॅटिक झाडं येतात ती.
पण पावसात जास्त असतं. हा.
श्रेया म्हैस.
नाही नाही, उर्वी म्हैस.
नाही नाही,
<laughs> शुभम रेडा, हे शुभम रेडा, शुभम रेडा, शुभम रेडकू, रेडकू, शुभम रेडकू,
तू म्हैस.
शुभम रेडकू. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ,
शुभम म्हैस, सॉरी सॉरी, शुभम रेडा.
ती बघ, ती बघ, आपल्याला बघून पळतायत.
बघ.
ए, आपल्याला बघून पळतायत.
हाय.
हे काय काय वेळेला मारायला येतात ते, यांचा काय भरोसा नसतो.
ती बघते बघ.
बघतात बघ कशी घाबरले ते आपल्याला. तो बघ, तो पण बघ कसा बघतोय, तो बघ, तो पण कसा बघतोय, तो बघ, तो बघ, तो बघ.
तो बघ पान खातोय.
ते कॅमेरा बघूनच लांब पळाले.
त्यांना वाटलं
तो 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 पळाला बघ, त्याच्या प- त्याच्या तरी पण गळ्यामध्ये बघ, तो मस्ती करू नये म्हणून बांधलेलं आहे, तर ते पळायला बघ बघून, त्याला वाटतं काय आणि काय नाही, गोळीबार करतोय.
आता मग खडूस आहे आणि मला फाटी पळ पळ पळ, अरे पळ.
हा.
हे तो मार म- मस्तीखोर आहे, यायचा अटॅक करायचा आपल्यावर.
जवळच येत.
हे हा बघ, हा बघ, हा बघ, हा पण घाबरला. हे तो आपल्याकडे येतोय. चल हट, काय दादागिरी दाखवतोस का आम्हाला? चल हल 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 हट. बघितलं की याला घाबरले. ते ते बघतात बघ, बघतात बघ, बघतात बघ,
हे नो पळ मेले इकडनं.
बघतात बघ, बघतात बघ कसे बघतात बघ,
हे मान हलवले.
बघ कसे बघ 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 बघ,
माव.
हिला हट. काम करत होती.
किती जण आहेत बघते.
हो.
मग
ती ती मला सांगते की तुझा ड्रेस लोळतोय.
हा <laughs> हे कार्टून प्राणी येतो जरा.
आम्ही बागेमध्ये मस्त फिरलो आणि नंतर आमचे पाय घराकडे वळले, कारण आम्हाला आरती करायची होती.
चल
शुभमने दुर्वा घातला.
फक्त पाया पडू मी पाय पड.
पाया पडा तुम्ही.
जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अवकाशा तुझ वाचून कोकुळे आशा, हर तल्लीन झाला परपंकलेशा. जय देव जय देव. राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
अरे अगोदर
ए चला जेवायला बसा.
हाच हॉर्स सारखा आवाज काढतो.
होय ना?
चलो आता मस्ती बस झाली, जेवायला बसा चला.
त्याचं शिक्षण त्याने घेतलं.
हो वाडा वाडा वाडा, भूक लागलेली आहे.
त्याच्यातलं पाणी ओत ग्लासमध्ये.
मला आता कंटाळा आलाय.
हे करू नको, लाडव काय हरकत नाही, पण हे काय काय गोष्टी
लाडव.
एका कडीत
आज भाजी कसली आहे? भाजी कसली आहे आज?
भेंडीची आहे.
भेंडीची भाजी.
कडीला ते काय नंतर निघत नाही, ते बरोबर पडतं पाणी त्याने.
हे भेंडीची भाजी उर्वी तुला आवडते ना?
नाही.
बस.
उर्वीची फेवरेट आहे, है ना?
नाही.
आहे ना उर्वी?
नाही,
हा मग आता काय करणार तू? खाणार नाही, खाणार नाही, मग जेवणार नाही?
मी पण डाळ भात खाईल.
काय वातावरण वाटतंय बघ मस्त. आणि या छान वातावरणात आता आम्ही जेवण करतो फार्म हाऊसवर.
मम्मी दूध नाही तर ते
जेवणामध्ये आहे नाचणीची भाकरी, भेंडीची भाजी, लोणचं, डाळ, भात.
डायरेक्ट
भाकरी खायला कंटाळा आला, मी भात जेवणार आज. <laughs> मस्त इकडच्या वातावरणात छान वाटतं.
लोणचं पण द्या.
जेवायला या.
ते का ते
पाच हे एक वाजला ना त्यालाच चुकतो, पाच वाजले की परत
चला जेवण झालं, आता पाऊस पडतोय, पाऊस पडतोय.
विशेष नाही.
काम करायचं, काम करायचं.
I love पाऊस, I love पाऊस.
हा You love पाऊस?
एवढा बेरायला की तेच मला लागला काय
त्याच्यामुळेच मला सर्दी झाली आहे. एव्हरीडे स्कूल मधून येताना मी भिजत येते, म्हणून सर्दी झाली येताना.
हो का? हा मग किती छान वाटतं ना
ए तिकडे जायचं पावसात मध्ये भिजत.
पावसामध्ये भिजत. No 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 no.
मला बघायचं तिकडचं वॉटरफॉल.
तर फ्रेंड्स पाऊस पडतोय, तर हा आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. आजचा माझा कोकणात आलेला पहिला दिवस आहे, गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे आणि माझा पहिला दिवस आहे. तर हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. पण फ्रेंड्स आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.